मी काय म्हणतो दादा, कायदा तुम्ही हातात घेऊ नका. मी काय म्हणतो, तुम्ही जर फेज 2 मधले असाल तर लाईन तुमची चालू झाली आहे. तुम्ही हाय कुठचे, तुम्ही सांगा ना.
तुम्ही काय, हे बघा, तुम्ही व्हिडिओ काढून जर तुम्ही काय माझ्या अंगावर काय टाकून राहिला पाहतो.
मी काय म्हणतो, तुमची फेज 2 मधली जर असन. मी काय म्हणतो दादा, कायदा तुम्ही हातात घेऊ नका. मी काय म्हणतो, तुम्ही जर फेज 2 मधले असाल तर लाईन तुमची चालू झाली आहे. तुम्ही हाय कुठचे, तुम्ही सांगा ना.
तुम्ही काय, हे बघा, तुम्ही व्हिडिओ काढून जर तुम्ही काय माझ्या अंगावर काय टाकून राहिला पाहतो.
मी काय म्हणतो, तुमची फेज 2 मधली जर असन.
ऋषभ, आणि येणार आहे लोक तिकडून बकेट भरली आहे ना ते.